जिल्ह्याला स्वच्छतेचा संदेश देणाऱ्या जिल्हा परिषदेमध्ये अस्वच्छतेचे साम्राज्य निर्माण झालेले आहे. जिल्हा परिषदेच्या भिंती मावा व तंबाखूच्या पिचकाऱ्यांनी रंगल्या आहेत. जिल्हा परिषदेतील कर्मचारी कार्यालयाच्या खिडक्यांमधूनच पिचकारी मारत आहेत. या पिचकाऱ्यांनी अनेकांना अंघोळ घातलेली आहे. याबाबत प्रशासनाकडे अनेकदा तक्रारही करण्यात आली आहे. प्रशासनाने तक्रारींकडे दुर्लक्ष केलेले आहे. सार्वजनिक ठिकाणी थुंकल्यानंतर कारवाई केली जाते. मात्र जिल्हा परिषदेतील कानाकोपऱ्यात कर्मचारी सर्रास पिचकाऱ्या मारत आहेत. यामुळे जिल्हा परिषदेची मुख्य इमारत विद्रूप झालेली आहे. काही कर्मचाऱ्यांच्या खुर्चीजवळील डस्टबिनमध्ये तंबाखू व मावा खाऊन थुंकले जात असल्याची चर्चा जिल्हा परिषदेमध्ये सुरू आहे.